मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यामधील जोर्वे ग्रामपंचायतमध्ये पंचवीस ते तीस लाखांचा अपहार झाल्याचा आरोप उपसरपंच बादशाह रामकृष्ण बोरकर आणि ग्रामपंचायत सदस्य आणि जोर्वे ग्रामस्थांनी केला. यावेळी मंगळवारी तीन जून रोजी संगमनेर पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी थिटमे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की जोर्वे ग्रामपंचायतमध्ये बाकडे खरेदी चार लाख तेरा हजार रुपये, मेडिक्लोर औषध खरेदी दोन लाख त्रेचाळीस हजार, औषध फवारणी आणि औषध खरेदी एक लाख शहाण्णव हजार, महिला सबलीकरणाच्या नावाखाली चार लाख बारा हजार पाचशे साठ रुपये, शिलाई मशीन खरेदी दोन लाख नव्याण्णव हजार रुपये, कचराकुंडी खरेदी नल जलमित्र या नावानं एकोणपन्नास हजार पाचशे रुपये अशा प्रकारे अपहार झालाय. सरपंच दोघेही पतीपत्नी हे पालकमंत्री विखे गटाचे असून सखोल निपक्षपातीपणे चौकशी झाल्यास हा आकडा पंचवीस ते तीस लाखांच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. वरील सर्वच बाबींची चौकशी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता तातडीनं होणं अपेक्षित आहे. कोणतीही विकास कामं न करता माजी उपसरपंच गोकुळ दिघे आणि विद्यमान सरपंच सौ प्रीती दिघे गेल्या अनेक दिवसांपासून जोर्वेमध्ये कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी पवार यांनी जोर्वे ग्रामपंचायतचे अक्षरशः लचके तोडलेत. त्यामुळे या अपहाराची सात दिवसांच्या आत सखोल चौकशी झाली नाही तर पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसू असा इशारा श्री बादशाह रामकृष्ण बोरकर, उपसरपंच जोर्वे हौशीराम दिघे तसेच संदीप काकड, किसन खैरे, सुनीता दिघे, संगीता थोरात, दिगंबर इंगळे, जगन्नाथ दिघे, मुकेश काकड, बाबासाहेब बोरकर, सोपान कांदळकर, संजय थोरात, शेख हमीद, वसंत संतोष जाधव तसेच कैलास इंगळे बोरकर, सुनील थोरात, भाऊसाहेब दिघे, राहुल बोरकर, सुनील दिघे, भाऊराव बोरकर, विठ्ठल काकड, दत्तात्रय काकड, रावसाहेब काकड, संपत थोरात, सौ संगीता थोरात, बलसाने राजेंद्र, अमित थोरात, अण्णासाहेब थोरात, प्रशांत गायकवाड, डॉक्टर प्रवीण काकड, रमेश दिघे, अक्षय दिघे, राजेंद्र थोरात, सत्यजित थोरात आणि ग्रामपंचायत सदस्य जोर्वे यांनी दिला आहे.
मी माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र श्रीपत थोरात. मी साधारण दोन हजार सतरा ते बावीस या काळात त्या पदावर होतो. मी दोन हजार एकोणीस साली माहिती अधिकारात मला संशय आला होता काहीतरी विपरीत घडतंय, पण आज चार वर्ष झाले जो ग्रामविकास अधिकारी तो त्या ठिकाणी तळ मांडून बसलेला आहे नागोबासारखा. सात वर्ष सात वर्ष झाले त्यांना जवळपास माझ्या अंदाजे, पण चार वर्षापासून माहिती अधिकारात खंडपीठात सुनावणी चालू, कोणती माहिती दिली नाही. त्यानंतर आज माझी पत्नी त्या सदस्य बॉडीवर आहे आणि सगळ्यांना विचारलं काय चालू आहे काय, त्यांना काहीच कळलं नाही. मग सदर एका युट्यूबवर माहिती भेटली तर जर तुम्हाला कुठेही माहिती भेटली नाही तर ही सर्व माहिती तुम्हाला मेरी पंचायत या गव्हर्नमेंटच्या ॲपवर माहिती भेटेल. आणि त्यावेळेस जे ते चेक केलं तर माझ्या काळात जवळजवळ आठ लाख त्रेपन्न हजाराचा अपार हा शेवटच्या चार पाच महिन्यात झाला आणि जी नवीन बॉडी त्यांच्या काळात पंधरा ते वीस लाखाचा अपार हा झालेलाच आहे, पण तो फक्त चौकशीने जमलं थांबलेला आहे. तर गट विकास अधिकारी यांना आम्ही दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्ज दिला. वास्तविक पाहता त्यांनी एक महिन्याच्या आत चौकशी करणं अपेक्षित होतं, पण का कुणास ठाऊक राजकीय दाबापोटी त्यांनी ती टाळलं. आज आम्हाला येण्याची वेळ आली तर आम्ही त्यांना एक सात दिवसाचा अल्टिमेटम देतो आणि जर सात दिवसात त्यांनी वरील प्रकरणाची चौकशी केली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन जोर्वे ग्रामस्थांतर्फे छेडण्यात येईल. चार लाख तेरा हजाराचे बाकडे आहेत, दोन लाख त्रेचाळीस हजाराची मेडिकल खरेदी आहे, अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपयाची औषध फवारणी आहे, अठ्ठ्याण्णव हजार पाचशे रुपयाची औषध खरेदी आहे. हे दोन हजार बावीसचा फ्रॉड आठ लाख त्रेपन्न हजार आहे आणि दोन हजार तेवीसचा चार लाख बारा हजार पाचशे साठ रुपये महिला सबलीकरणच्या नावाखाली दोन तीन वेळेस नावं बदलले त्यांनी, ग्रामसभेत वेगळं येतं, खरेदीत वेगळं येतं. पण ठीक आहे, शिलाई मशीन खरेदी केली, पण ती आज तगायत या ग्रामपंचायत सदस्यांना माहित नाही तर तिचे लाभार्थी कोण आहेत, तिचे अर्ज कधी घेतले आणि ते अर्ज घेताना सगळ्या वार्डांमध्ये भेटले काय, ते घेतले का नाही तेच नाही पण ते दिले म्हणतात, ती माहिती भेटली नाही. त्यानंतर एक जलमित्र म्हणून एक ग्रामपंचायतचा कर्मचारी असतो जो पाणी पुरवठा करतो किंवा जी मदत करतो, तर ही एकोणपन्नास हजार पाचशे रुपये ग्रामपंचायतचा एक डाटा ऑपरेटर आहे, त्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीचं नाव काढले. ते ग्रामसभेत आम्ही विचारणा केला असता तो भांडाफोड झालेला आहे. आणि बाकडे त्यांनी एक सांगितलं एक सरकारी दवाखान्यात ठेवलेले आहे आपण ते लोकांच्या सुविधेसाठी, पण त्याच वेळेस आम्ही चौकशी केली असता तिथले जे स्थानिक डॉक्टर आहेत विखे म्हणून, ते म्हणे हे आम्हाला तुमच्या साधारण दोन हजार तेवीस मध्ये उद्घाटन झालं तर ते फर्निचरसाठी जे निधी मिळाला होता नऊ लाखाचा त्याच्यातले ते ते त्याचा आणि ग्रामपंचायतचा काही संबंध नाही. म्हणजे असं एकाच प्रकारचे बाकडे दोन ठिकाणी दाखवून हा फसवणुकीचा प्रकार हा ग्रामसेवक अक्षरशः तोंडघशी पडला अशा प्रकारे. आणि एक कचराकुंडी खरेदी केलेली आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी. आता आम्ही जेवढा अभ्यास केला की सरकारी कामात पैसे दिल्यानंतर वस्तू येते हे आम्हाला पहिल्यांदा कळलं. साधारण चार महिने झाले आतापर्यंत गावाला कचरा कुंड्या भेटल्या नाही. तर मागच्या ग्रामसभेत त्यांना प्रश्न विचारला तर ते म्हणे एक आठ दिवसात येतील. तर आमच्या सर्वांच्या माहितीप्रमाणे असं कधी घडत नाही. तर चार महिने ती आम्ही माहिती मागितली म्हणून कळलं कचरा कुंड्या येणार आहेत. आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये ते ठेवायला जागा नाही का असा आमचा आम्हाला प्रश्न पडलाय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पण या प्रकरणाची चौकशी आठ दिवसात व्हावी आणि न झाल्यास सर्व ग्रामस्थ इथं उपोषणाला बसणार आहोत.
हा सर, आज जे आपण अ, जोर्वे ग्रामपंचायत मध्ये अपहार झाला आहे, या संदर्भात आज ग्राम अ, पंचायत समिती येथे निवेदन दिलंय, तर काय मागण्या होत्या आपल्या, काय नेमकं अ, म्हणणं आहे?
याच्यामध्ये आज जे आम्ही सर्व जोर्वे ग्रामस्थ सर्व सदस्य निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. या ठिकाणी त्या निवेदनामध्ये आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. त्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आम्ही त्यांच्याकडे अर्ज दिला होता चौकशी संदर्भात, पण अजूनपर्यंत चौकशी झालेली नाही. आणि म्हणून ते निवेदन देण्यासाठी सर्व जोर्वे ग्रामस्थ सत्तेचा गैरवापर होतोय का या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व जोर्वे ग्रामस्थाला आम्हाला आता या ठिकाणी या मैदानात उतरावं लागलेलं आहे. कारण आमच्या कोणत्याही प्रकारची कागदपत्रांची वैयक्तिक तोटीची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आज आज या ठिकाणी ठाकूर साहेब नाही आहेत, परंतु त्यांचे ते असिस्टंट आहेत कक्ष अधिकारी थिटमे साहेब, त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तर हा जो आमच्या जोर्वे ग्रामपंचायतीमध्ये हा जो काही भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, त्यामध्ये बाकडे असतील, कचरा कुंडी असेल, शिलाई मशीन असेल, अपंग निधी असेल, बरीच माहिती आम्ही या पंचायतीकडे दिलेली बीडीओ साहेबांकडे. तर त्याची हा हा तीस चाळीस आटपचे असे प्रकार आहेत सगळे. हा तीस चाळीस लाखाचा हा सर्व घोटाळा या ठिकाणी झालेला आहे असा आमचा अंदाज आहे, अशी शंका आहे. तर त्या संदर्भाने अजूनही या ठिकाणी आकडा वाढू शकतो. तर हा खूप मोठा गैरकारभार या ठिकाणी सरपंच, ग्रामसेवक यांनी हा केलेला आहे. दोन हजार बावीस पर्यंत जी बॉडी त्या काळात झालेला आहे आणि आमची बॉडी दोन हजार बावीस नंतर आली, त्या काळात आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना नसताना हा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि याच्या चौकशीसाठी म्हणून आम्ही या ठिकाणी हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याची चौकशी करण्याची विनंती आम्ही त्या साहेबांना केलेली आहे.
दोन महिन्यापासून इकडे आम्ही चकरा मारतो, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. आणि जे काही सत्ताधारी आहे ते सत्तेचा गैरवापर करून त्या दिवशी जी काही सभा झाली आमच्या गावामध्ये ग्रामसभा, तर त्या सभेमध्ये आम्हाला धमकावण्याचा, दमदाटी करण्याचा खूप मोठा प्रयत्न झाला. आमच्यावर गुन्हे दाखल त्यांना करायचे होते, परंतु आम्ही सर्व संयमी असल्या कारणानं आम्ही त्या त्याला काही प्रतिसाद दिला नाही. सर्व ग्रामसभा आम्ही व्यवस्थितपणे पार पाडली. त्यांची ती ग्रामसभा हे जो काही अपहार उघडकीस येऊ नये म्हणून, तो अपहार उघडकीस येऊ नये म्हणून ही ग्रामसभा उधळण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि म्हणून आमच्या काही लोकांना दमदाटी केली, धमकावलं, काहींना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. परंतु आबरू नुकसानचे त्या ठिकाणी आमच्यावर दावे दाखल करण्याचा त्यांचा विचार होता, अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याचा त्यांचा विचार होता. परंतु आम्ही त्यांच्या कोणत्याही अशा या वाईट मार्गाच्या प्रवृत्तीला भीक घातली नाही. सभा आम्ही शांततेत पार केली. आणि ज्यावेळेस आम्ही ग्रामसेवकाला वेगवेगळ्या प्रकारचे अपहाराच्या संबंधानं प्रश्न विचारले, त्यावेळेस त्या ग्रामसेवकांनी, त्या सरपंचांनी आम्हाला सर्व उडाउडीची उत्तर दिली, ज्यामध्ये काही तथ्य नाही अशा प्रकारची उत्तरं दिली. तेव्हा आणि हा भ्रष्टाचार हा संपला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, हा उघडकीस आला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व जोरे ग्रामस्थ पंचायत समिती या ठिकाणी हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
पुढे काय आपला पवित्रा असणार आहे?
जर पुढे जर यांनी जर चौकशी, आता एक आठवड्याचा कालावधी आम्ही त्यांना दिलेला आहे, जर एक आठवड्याच्या आत त्यांनी चौकशीला सुरुवात केली नाही, चौकशी केली नाही, तर आम्ही सर्व जोरे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन जन आंदोलन करणार आहोत आणि या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
ग्रामपंचायत सदस्य, आदिवासी समाज एकदम अडाणी. मागच्या पंचवार्षिक पासून किसन हिरामण खैरे मागच्या पंचवार्षिक पासून हे आम्हाला गरीब दुबळ्यांना कुठल्या काही गोष्टी न माहिती होता त्यांचे ते परस्पर कारभार करत चाललेत. आमचा सरपंच असताना काहीतरी अडचणी सांगून, आजारी एक काहीतरी सांगून आणि त्याच्या सह्या घेणं आणि पुढचा कारभार करणं हे त्यांच्यावाला प्रयत्न आतापर्यंत चालू आहे. आता या अशा काही गोष्टी जर आमच्या हातून जर घडल्या की बाबा आम्हाला फेड करायची बारी आली तर आम्ही एवढी फेड करणार कुठून? अ? ग्रामपंचायतमध्ये गेलं की सह्या घेणं आणि चहा पाण्याचे लालूच काही तुटली दाखवणं आणि निघून जाणं, आणि आम्हाला कुठल्या काही गोष्टीच्या माहितीच नाही. हे काय शिलाई मशीन दिलं किंवा हे काय बाकडे दिलेत का कचरा कुंड्या दिल्यात, हे आम्हाला काहीच माहिती नाही सगळ्या सदस्यांना. जर या सदस्यांना जर माहिती नसेल तर मग या बॉडीचा काय उपयोग आहे? सरपंचाच्या ग्रामसेवकच्या यांच्या सल्ल्याने जर काही गोष्टी होत असतील, सरकारी अनुदान भेटतंय, हे जर तुमच्या तीन माणसांच्या हाताने होत असेल तर मग बाकीच्या सदस्यांचं काय काम?
आपलं पवित्र काय पुढे?
यांच्यावरती काहीतरी कारवाई गुन्हा दाखल होणे पाहिजे, नाही तर मग आम्ही राजीनामा देऊन टाकणार.
तर आज जे ग्रामपंचायत जोर्वे सदस्यांनी अ, अपार झाल्याच्या संदर्भात आज निवेदन दिलं आहे, तर काय म्हणणार आहात आपण?
हे जे निवेदन दिलं आहे, तर हे निवेदन मी आता माननीय गटविकास अधिकारी साहेबांकडे सुपूर्द करतो आल्यानंतर, आणि मग त्या संदर्भाची जी कार्यवाही आहे ते गटविकास अधिकारी साहेबांच्या स्तरावरून पुढे होईल.
अभिषेक सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.